गुड मॉर्निंग मित्रांनो, आता रेडी बिडी झालो आम्ही. तेव्हा इकडं भजन कीर्तन चालू आहे, भाऊची उपासना चालू आहे, नाश्ता रेडी आहे, पण इकडं टाइमपास चाललेला.
लाया लाया असते तो लाया का
ऐसे ही रहेगा प्रार्थना में.
गतिस्वं गतिस्वं त्वमेका भवानी, गतिस्वं गतिस्वं त्वमेका भवानी.
आता निघलो आम्ही काही.
नमस्कार. द्वारकाधीश भगवान की जय.
रिक्षा निघली आमची. आता आम्ही चाललो नागेश्वर ज्योतिर्लिंगला. आज किती आहे?
बेट द्वारका, गोपी तलाव,
हा अजून
हनुमान मकरध्वज हनुमान मंदिर आहे. असे चार पाच प्लेस आपण करणार आहोत, तर तुम्ही पुढच्या ब्लॉग मध्ये बघा.
हा, आता चालू चालू मध्ये तुम्ही खाली आमचं गाणी बघा, तमाशे बघा, खाली फुल एन्जॉय करत करत जाऊ आम्ही.
पोरा मोर बघताना आली, मोर काही दिसत नाही.
हो, हे बघ, मस्त जंगल एरिया.
कसा प्रगटला असा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर. कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरी. खीर चाखतो चोखोबांची गुरे राखतो,
राम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो.
पुरंदराचा हा परमात्मा,
पुरंदराचा हा परमात्मा,
वाली दामाजीचा
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
चल सखे चल ग सखे पंढरीला, चंद्रभागा नदी तीरावर मंदिर विठ्ठलाचे सुंदर, देवा हे उभा विटेवर,
पंढरीला जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विटेवर, ते पाहू त्यांचे रूप, ते पाहू त्यांचे रूप, लावू आणि रूप करू वंदन प्रभूच्या मूर्तीला.
विठ्ठल विठ्ठल
चल ग सखे
चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल
चल ग सखे
पंढरीला. आता आम्ही आलो चहा पियाला.
लाड बोललो त्याला पण झाला ना, त्याला बोल आपण साथच दे.
चहा.
चला चला पटापट दर्शनाला झालो झालो.
आता आम्ही पोहोचलो नागेश्वर ज्योतिर्लिंग. हे बघा,
ए काय झाला? लवकर या. जाऊ नये दोन्ही करू नये.
गर्दी नाही आहे. मंदिरात गर्दी काही नाही आहे. शिवाय भोले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
दर्शन मस्त पैकी झाला. मोबाईल तिथं अलाउड नाही सामने. मागच्या तुम्हाला दाखवतो. हा इथले आहे ना अलाउड.
हा
शिव नागेश्वराय हर हर भोले नम शिवाय. दर्शन दर्शन झालं आता आमचा फर्स्ट क्लास मध्ये. आता आम्ही निघालो. आता काय जायचं?
कुठं जायचं ते सांगतील भाऊ, कारण का आपण शेड्यूल ठरवलं.
ए जायचं कुठे आता? हा
हे आगरी कोल्याना माझे बंधवाना,
प्रवेशद्वार आहे नंदी महाराज. कसा खेळतोय.
बोलो गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
तर मित्रांनो आता मी माशांना खायला घालतो. मासे जाम मोठा आणला
माशांना खायला घालता, मासे वरती आले बदक त्यांना खातील
हे बदकांची मुलं येत नाही रे बघ, कसा नाही मोठा नाही. झूम करा भाऊ, दिसतील ना बाबा.
नाही दिसणार.
हे बघ ना
नाही दिसत भाऊ थोडं.
आता दिसतील बघा.
खतरनाक बाधक आहे.
हे बघ
तो बाबा बाबू कवरा मोठा आहे बघ.
टाका एकदा.
दाखवतो पका चिपचिपी. त्याच्यात झूम करा खाली, तो बघ डायरेक्ट गायब झाला बघ.
तुला गावाच आहे मा नाही बाकी देख भेटला नाही त्याला परत येईल बघ.
आता येतील वरती, तो बघ.
टाक मॅग्नेट.
आता आम्ही दर्शन करून टाकलो.
नाही नाही द्यायलाच लागेल.
आता जिलेबी फाफडा घेतोय.
काय खायचं नाही का काही?
जिलेबी वापरा पण टेस्ट करून द्यायला सांगता यावी.
हा, तसं नाही रे, खमण खमण वाटला, वडापाव वाटला
जे काहीतरी जे
मला नको विसरू काही पण जे मी खायचं काम.
जास्त नसतं. नंतर तुम्ही बोलाल आम्ही नाही खाणार, आम्हाला नाही आवडला, असं पण करणार आहे.
चला आम्हाला माहिती आहे कुठे काय घ्यायचं. झाला आता पोचचा.
यांचं सतरा छप्पन नखरे आहे.
आता आम्हाला
नंतर तुमची खालून पण बोलतात आणि वरून पण बोलतात का रे बाबा?
काल आम्ही ते मका चांगलंच नव्हतं, यावेळी जबरदस्ती मका आणलं ना, चांगलं नव्हतं लागलं म्हणून बोलून जातो ते.
काय करणार काय मक्कन किती भारी होत.
मग आम्हाला फेकायला घालायला खायचं ना तुम्ही ते पण.
आम्ही खाल्लं आमच्या जेवण.
आता आम्ही काहीच नाही ना, आता पुढे आम्ही बघू काहीतरी नाश्त्याचं. आता गाडीवाल्याला आमची गवसा आला. ए ही ढोलकी इथे दिसते बा.
अतुलला
नाही आता आमचा डबल मॅटर सॉल्व्ह झाला. आता आम्ही परत जाऊ ना नाश्ता जेवणच येऊ. नाही
टाकाल काय
बाई खावाल तर याची ना याची लगेच इथं जमा झाली. आता आम्ही जेवणच राहू.
अग्निदेव नाही, याची गांड पण बोलतो तोंड पण बोलतो अग्निदेव. अरे बाबा का मग स्वतःच बोला ना पहिले नाश्ता करा.
तर मित्रांनो थंडा बिंडा घेतला आम्ही, बाईले भजी आणले. बघू रे दाखव
बघ
दाखव म्हणजे खायला बघू.
खायला पाहिजे मग आताच्या घे.
बरी आहे. तो तिकडे एक टाकतो बघ तो बघ.
किती छान लागतो भाई. तू कोण खाल्ले?
हे बघ आता आमची थंड्याची पार्टी झाली. दे रे इकडे ते म्हणा रोजात सोपी आयडिया आमची.
कोण नका थंडा पिणारा.
बोल ना. थंडा पिऊन झाला. व्हिडिओ चालू करायचे पहिले जे आका कापून टाकले.
नयनला मिरची देऊ का? चण्याचं पीठ वापरताना भाऊ याला.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल
राधा रमण हरी गोपाल
राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम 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 राधे श्याम श्याम श्याम
राधे श्याम श्याम श्याम.
तर आता काही आम्ही चालू दर्शनाला. तर काही मोबाईल अलाउड नाही, आता मोबाईल जमा करायला लागेल. इथं लॉकर आमचं हे मंदिर पुढंच आहे.
दर्शन झाला, आता शॉपिंग करायला घुसल्या ना आपली पोरा. थोडीशी गर्दीच होती दर्शनाला, धक्काबुक्की नुसती, मॅनेजमेंट नाही काही नाही. शॉपिंग टाइम चालू आहे. बाय ए भाई, इथं घेतला तुम्ही? बाईने काहीतरी घेतले बरोबर.
त्यांनी कासव घेतले, कासव.
एक कासवून एक प्लेट झाला, तीन माणसाबरोबर बनले त्यांनी.
आज नाही म्हणलं चॉईस कर.
सिक्युरिटी त्याचा तसंच असतं.
तिथे दर्शन झाला, सोन्यासारखी पूर्ण बनवलेली आहे.
वरती जायचं नंतर जाऊ वरती, पहिले खाली फिरूया.
वा. तर खालचा मधला झाला आमचा बघून, आता आम्ही वरती चाललो. वरती पण तोच आहे. झाला आता आमचं फर्स्ट क्लास मध्ये. आता निघतो आमचा आता स्पॉट गपलं, मध्ये मध्ये जे लागतील ते आम्ही करू. हा तर काय उतरलो आम्ही लगेच रिक्षाच्या, लगेच करू दर्शनाला.
इधर है, इधर.
मकर ध्वज हनुमानाचा मुलगा, त्यांचा मंदिर आहे इथे, त्याचं मंदिर आहे. दर्शनाला आले, गर्दी फुल आहे.
जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर रसिया, सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे.
बलधामा पुत्र पवन सुत नामा बसिया गावा जय सीताराम. दर्शन बिर्शन मस्त झाला, पण हे भाईला नारळ नाही पोरतायत तो.
दे इकडे दे.
दाखव आता, करून दाखव तू आता, ट्राय कर सगळे.
ट्राय डायरेक्ट आपटून फोडेल.
त्यामुळे तो सोलतोय तेव्हा कवऱ्या मस्त नाही ते बघ या.
आवरा नारळ फुटेल का? ए भाई
बरोबर.
ते बघ जमत तर काही नाही. ते बघ ते एक साल पण तो पण आता गुरुचा शिष्य तुला शिकवतो.
तुमच्या गुरुला सांगल्या कोणी येत.
इथे
अरे आताच्या शिर्या कर मुखात त्या.
अरे ओलाय तो.
हे थोडं थोडं प्रसाद गावचाला कृष्णा, मला प्रसाद खायचा.
कुठे आज आज
पंधरा मिनिटं याला कारते, त्याला दोन मिनिटं मी शिकवलंय. बघ असा कर. हा आता कसा निघला, काही कामाचा नाही ह्यो.
ए हो मागे निघलेले याच्यावर क्रेडिट झाला
आता पोराले कसा मी सांगल्यावर लगेच काम केला. जरा पोरचल आता. बजरंग बली की जय.
हे काय
जय बाबा. याला पण दे, याला पण दे. अरे याला दे ना, याला दे.
हे घे घे चाल घे.
चला कापला गे मग दे ना, दे ना बस.
हो ना भाई. हे पिले ना एकदा.
हम्म खतरनाक पका गोर.
नारळ बहुत भारी लागतो नारळ.
दर्शन बिर्शन झाला आता मस्त की आमचा. आता कुठे जेवणाला ना
हो
दोन ब्लर झाला वाटतं. कसा विषय चालून द्या.
पोरा झाली धाब्यावर बोल. पोरा झाले पोरा झाली धाब्यावर.
कुठे झाली पोरा?
व्हेज धाबा आहे
हो
माझीचा धाबा माझीचा.
कसा काय ते बघू आता.
तीन धाबा तिथं आता कुठल्या धाब्यावर खाऊन थांबवतो आपल्या त्याच्यावर. कुठल्या तरी धाब्यावर नेऊन जांभूळ लोटाची आहे. पोरं ऐकत नाही.
जरा पाणी दे.
आता का नारळ बनव तू.
हो बाकी दाखवतो तुम्हाला पुढं कसा काय.
याच्या जरा पाणी टाक ना, वापरायला लागेल ना.
मित्रांनो तो आम्ही थांबलो फोटोशूट करायला.
थोडा झाला तुझ्या
हो ना. चप्पल दे.
फोटो कर लवकर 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 फोटो.
पोरांचा शूट बीट झाला आता. आता आम्ही निघू.
आता जेवाला माझीचा धाबा पे खाना खावय.
ओके चलो. हा
आता जेवायचा नको.
काही ना काही नको ना कारू. आता आम्ही धाब्यावर जेवायला मस्त एका हॉटेलमध्ये आलो आम्ही. आता बघू काय ऑर्डर देतो. एक आयटम नुसता दूर आहे.
शेकोटीवाली अगरबत्ती, दूर अगरबत्ती, सॉरी, दूर मच्छरवाली भाजी. तर मी करतो तिसरी भाजी आणली ना त्यांनी.
हे बघ, तीन भाज्या अडकती फडकती चपात्या. जेवण बिवण झाला, आता आम्ही निघलो रूमवर जायला. हे रूमवर आता जायचं आहे ना, अजून एक मंदिर बाकी आहे.
ना अजून एक मंदिर बाकी है. रुक्मिणी करके जाना है ना अभी.
मोबाईल मध्ये चार्जिंग नाही आहे, चार्जिंग असली तर दाखवीन, नाही तर डायरेक्ट रूमवर भेटू. जेवण बिवण करून लगेच आम्ही निघलो. लगेच दोन मिनिटाच्या अंतरावर होता रुक्मिणी माता मंदिर, फुल प्राचीन आहे. सगळा फिरून आता आम्ही पोचलो रूमवर. फ्रेश बिश हो न मग बघू संध्याकाळचं संध्याकाळचं झोपू.
तेच ना, झोपू डायरेक्ट.
मित्रांनो, झोपाचा प्लॅन होता, झोपणा कॅन्सल झाला. आम्ही चाललो फिरायला आता. आमच्या जीवाला शांती नाही आहे ना, आम्ही चाललो मंदिराचे रांग. कुठे जायचं राहतं तिथल्या?
सुदामा सेतू, सुदामा सेतू, सेतू आणि गोमती घाट
सुदामा सेतू. हा, गुमती घाट. भाऊ तिथे गेलं दाखवतो तुम्हाला कसं काय होत्या.
आणि समुद्र नारायण मंदिर पण एक्सप्लोअर करणार आहोत आपण.
हा हा
तर बघू आता कसं काय आहे.
आम्ही नंतर पुलावर जायला, पूल बंद आहे, तीन वर्ष झालं. आता हे टाइमपासला मासं बघत बसले बघ.
भारी वाटतं नाही का ते साईजचं वाचून सगळं.
हम्म
बघ बघ, एक नंबर, एक नंबर. मासा उरो होता, कुठे गेला तो?
एकदम समजलं. चालू आम्ही घाटावर फिरायला जरा.
काय तुला देतो काय पाण्यावर तुझं ग्लास
आता मस्त आहे की आम्ही माशांना जरा खायला टाकू.
बांधला तो बघ केवढा मोठा आहे.
हो ना, बघला तर कालावाला ना
काला मासा आहे तो. तो काला मासा आहे बघ एक. कुठं? तो बघ. तिथे नाही रे.
तिकडे नको ना कलशेट्टी करू.
कुठे आहे? कल्चर तिथं यार लाटाला येत आणि ते.
हम्म
हे पण इथे डायरेक्ट माती माती नाही इथं, गोलवाला खडक आहे.
हे सगळ्यांनी एका जागी टाका, बघू मोठं येतं.
गेलो परत मासे बघायला.
एवढा खाली ते दुसरं पण वेगळं, पहिल्यांदा बघलेलं तसं नाही.
आलं का ना आता?
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो समुद्र नारायण मंदिर, डायरेक्ट समुद्राच्या बाजूलाच आहे. त्याच्या दर्शनाला आम्ही येतो, पण आम्ही टाइमपास करायचा घाटावर फिरत होतो.
त्या सगळं दिसतं ना ते मॅप फोटो
हे बघ
हे दुसऱ्या एरियावर कुत्रा आलं.
मंदिर. आता आम्ही पोहोचलो बीचवर फर्स्ट क्लास मध्ये. तर आनंद घेऊ आम्ही बीचचा. जाम लांबशे आल्या. हे बघ ईशा इथं आलो, ते दोघं इथं एक इथं करतो की तो भिजला. मोबाईल दिला का सोडून? एक इथं बसले आणि मी इथं बसला. टाइमपास आमचा चाललाय. हे बघ कल शेट्टी नाथ, कल शेट्टी नाथ नाथ. बीच बीच फिरून झाला आमचा. आता आम्ही आलो नाश्ता करायला. हे बघ समोसा घेतला.
बोट लाग. चला चला नाही जम्मू काय टाका
हे बघ तिथं आता समोसा खाऊन झालं, आता पानपुरी.
हे थांब ना, मिठा मिठा पाणी पण घे ना थोडा. मिक्स करून
नुसती खांद्यावर जोर घेतले. आम्ही पाच जण जाऊ.
तुमचा हा बोला ना.
तसा नाही, एक घ्यायचा त्याच्या एक टाकायचा,
हे बघ
तुझे आहे ना दुसरा टाकशील नाही का कधी?
दुसरा पण ना त्याच्या एकच टाकायचा.
आज आम्ही इथं ताव मारू, पाच जण जाऊ. आता त्या खाऊन झाला आमचा पानपुरी, आता आम्ही या खायला आलो.
दहीवडा घेऊ का नाही तुम्ही?
तेव्हा मुमरा ना दही वडा खायचा आहे.
घुगरा ना घुगरा
हे वाट बघता इथे
माल खपले त्याचा येत.
माल खपले आता. काय भाऊ काय आयटम आहे?
घुगरा काही बोलता नाही हा. जा
अरे ये आपले इथे भेटायचं नाही कल्याण किंवा ते.
वीसचे चार समोसे.
जामनगरचं फेमस आहे हे, जामनगरचा स्पेशल आयटम हा.
हा थांब, तू मार ना एक चावा.
मला अर्धा दे हा ना.
हा गरम आहे, पहिल्या नसत लास्टलो चाव्याच्या नादात.
लय गरम चमोच द्या.
बरोबर चव समोश्याचीच आहे.
चाल तीच.
लोकांची इथं गर्दी भरले ना, आम्ही बाहेरच्या खाऊन आले नाही, रूम जवळच भेटते. यो नाही हो भाई, चालले आमचं पाणी घेऊन. इकडे बघ रे, हे बघ, हे दोघं इथं ठीक आहे जण. तर काय आता आम्ही निघलो मस्त की रूम मध्ये जेवायला जायला. त्यांचा नाही तर टाइमपास चालले. अध्यक्ष पुरं माग त्याची फलटण आहे. एक कशासाठी रस्ता विसरला.
अरे सोडणार नाही.
अरे
तुला बोलतात बरोबर बोलतात.
अरे आप बीच पे किधर समोसा किधर खाया, उधर जाना है अपने को.
आपल्याला बीचवर जायचं, बीचवर.
कुठे जायचंय बोला ना, मी घेऊन जातो.
काम जरा आपलं समुद्र नारायण मंदिर ना.
नाही नाही, अरे तुला लोकेशन टाकलेलं ना.
अरे याने टाकलेला लोकेशन
कुठे कुठे?
दिखा बीच. अरे त्याने स्वतःला टाकलेला.
काम जरा.
हा चल,
मेरे को पूछते भी नहीं तुम लोग को बोल रहा हूँ यार.
लय मार खाशील एक दिवस. एकच बनवलं का लोकेशन?
भाज्या खाऊ लागले इकडं. खाली राहिले राईसवाला.
बघा रे टेस्ट.
बघू आता जरासा राईस चाकून बघू कसा के तो ऑर्डर ते शेट्टी बरोबर आहे का?
याची संपली डबल आली म्हणजे बरोबर असेल. मला समजलं नसेल.
बरं आहे, आंबट पण.
मग त्याला सॉस कमी टाकायला सांगू.
चायनीज बिनीज झाला आता.
आत्मकारण करोशी यदनाशी यज्ञोशी
मंचुरियन मागवलं आता याले कल शक्तीने नाकाच्या शंभर निघतं तरी भाई थांबत नाही.
जाम तिखट आहे ना.
इथं खपत नाही मंचुरियन प्लेट.
अरे तुम्हाला खायचं नसणार मग तर
हे बघ
ए भाई, तर आपण सासूच्या हिशोबाने मागवलं होतं.
तुम्हाला समजायला पाहिजे मागवायचं किती. सहा सहा तरी सहा खाल्ले का तुम्ही?
या बी काय करा नाही.
तुझ्या हिश्श्याचं सहा खाल्ले काय?
डायजेशन खराब, आम्ही काय करायचं?
मग दोन खा अजून, अजून दोन खायलाच लागतील.
दोन खा.
ए दोन खा, तुला खपतील.
ए ओ जे पण नाही जास्ती मागवता नाही ना अंगावर येते आता कंट्राक्ट. तेव्हा
ए नाही, अरे दूध ए नाही, दोन खा तू, नाही तर तुला दूध नाही भेटणार.
नाही नाच कोण करत नाही.
दोनच खाल्ले ना तू.
चायनीज बिनीज खाऊन झाला आता दूध पियाला.
हे प्रसाद जे.
तू नाही का पित? कप बशी देऊ का?